नमस्कार, मी कल्पना My Dream Home and Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण महाराष्ट्रीयन पद्धतीने चमचमीत असं गावरान पद्धतीचं भरलं वांगं कसं करायचं ते बघणार आहोत. चला मग आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
भरलेलं वांगं तयार करण्यासाठी 5 ते 6 एवढी इथं मी वांगी घेतलेली आहेत आणि वांगी आहेत ती मी अगदी छोट्या साईजमध्ये घेतलेली आहेत आणि ही वांगी आहेत ती काटाळ आहेत, म्हणजेच त्याला अगदी छोटे छोटे काटे असतात अशी वांगी मी इथं घेतलेली आहेत. या वांग्याला स्वतःचीच एक चव असते, त्यामुळं हे वांगं खाण्यासाठीही चांगलं चविष्ट लागतं. आता हे वांगं आहे ते आपल्याला छान असं दोन्ही बाजूनी काप देऊन कापून घ्यायचं आहे. इथं वांगं आहे ते मी कापून घेतलेलं आहे आणि तुम्ही इथे बघा आतमधून वगैरे हे मी वांगं असं बघून घेतलेलं आहे, म्हणजे एखाद्या वेळेस आतमध्ये वांग्याला कीड लागण्याची शक्यता असते. इथं वांगे आहेत ते मी छान स्वच्छ अशी कापून स्वच्छ पाण्यात टाकून घेतलेले आहेत, कारण वांगं आहे ते काळं पडतं. आपण भरलेलं वांगं तयार करतोय त्यासाठी इथं आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये एक छोटी वाटी एवढं सुकं खोबरं टाकलेलं आहे, एक चमचा एवढे तीळ टाकलेले आहेत, अर्धा इंच एवढा आल्याचा तुकडा टाकलेला आहे, 5 ते 6 एवढा इथं मी गावरान लसूण वापरलेला आहे आणि यातच टाकून घेतलेली आहे थोडीशी कोथिंबीर आणि हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. इथं हे वाटण आहे ते मिक्सरला मी पाणी न टाकता वाटून घेतलेलं आहे आणि तुम्ही इथे बघा आपला इथं कोरडा मसाला आहे तो तयार झालेला आहे. हा मसाला तुम्ही आठवडाभरासाठी जरी फ्रीजमध्ये ठेवला तरी कोणत्याही भाज्याला वापरू शकता, कोणतीही आणि सुकी भाजी आहे ती अगदी छान होते. आता हा मसाला आपल्याला इथं लगेच वापरायचा आहे, त्यामुळे मी यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि परत एकदा हा मसाला मी मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. इथं हा बारीक अशी मी त्याची पेस्ट केल्यानंतर इथं हा आपला मसाला आहे तो छान असा तयार झालेला आहे. हा मसाला आहे तो एका भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे. सेम भांड्यामध्ये मी टाकून घेणार आहे अर्धी वाटी एवढे भाजलेले शेंगदाणे. इथं शेंगदाणे आहेत ते आपल्याला भाजलेलेच वापरायचे आहेत आणि मिक्सरला ऑन ऑफ करत हे शेंगदाण्याचं जे कूट आहे ते थोडंसं मोठं ठेवायचं आहे. आणि तुम्ही इथे बघा या पद्धतीनं आपल्याला हे भरलेलं वांगं करण्यासाठी हे कूट हवं आहे. या पद्धतीचं आपल्याला इथं हे कूट तयार करायचं आहे. इथं कूटही छान असं मी तयार करून घेतलेलं आहे. एका ताटामध्ये मी सगळी वांगे आहेत ती छान अशी पाण्यातून काढलेली आहेत. पाणी अगदी वांग्यातलं मी निथळून घेतलेलं आहे आणि त्यामध्येच टाकून घेतलेलं आहे आपण तयार करून घेतलेलं कूट. आता यामध्ये काही बेसिक मसाले टाकून घेणार आहोत. इथं मी काळं तिखट टाकलेलं आहे, म्हणजेच कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. यातच जिरेपूड, धनेपूड आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. बस एवढ्याच आपल्याला इथं चमचमीत वांगं करण्यासाठीच्या गोष्टी हव्या आहेत. आता हे सगळं हाताने छान असं मी पहिल्यांदा कोरडं मिक्स करून घेतलेलं आहे. जर तुम्ही यामध्ये पाणी टाकून मिक्स केलं तर त्यामध्ये थोड्याशा आपल्या जे मसाला आहे त्याच्या गुठळ्या राहतात, त्यामुळे अगोदर कोरडं मिक्स करून नंतर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला इथं हे कूट आहे ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथं हाताने मी छान असं कूट एकत्रित करून घेतलेलं आहे आणि आता हे याचं आपण भरलेलं वांगं तयार करणार आहोत. इथं मी वांगं घेतलेलं आहे आणि वांग्यामध्ये छान असं दाबून आपल्याला कूट चारी बाजूने भरून घ्यायचं आहे. इथे बघा तुम्ही या पद्धतीनं आपल्याला हे कूट आहे ते वांग्यामध्ये भरायचं आहे. त्याप्रमाणेच आपल्याला सगळी राहिलेली वांगी आहेत तीही छान अशी भरून घ्यायची आहेत. इथं तुम्ही बघू शकताय फक्त वांगं भरलेलं करत असताना आपल्याला त्यामध्ये आपलं जे मसाला आहे तो छान असा भरला गेला पाहिजे, म्हणजे तो बाहेर निसटणार नाही. आणि इथं छान दाबून असा मी वांग्यामध्ये मसाला भरून घेतलेला आहे. इथं काही मसाला आहे तो शिल्लक राहिलेला आहे तो आपण तसाच ठेवून घेणार आहोत, कारण तो आपल्याला पुढं वापरायचा आहे.
इथं छान असं भरलेलं वांग आहे, त्याला आपण आता फोडणी द्यायला घेऊयात. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. कढई आहे ती छान अशी गरम झालेली आहे. त्यामध्ये टाकून घेतलेले आहे अर्धा चमचा एवढा जिरा आणि अर्धा चमचा एवढे मोहरी. इथं जिरं आणि मोहरी तडतडल्यानंतर यामध्ये मी टाकून घेणार आहे थोडासा कढीपाला. इथं कढीपाला आहे तोही छान असा इथं आपला भाजला गेलेला आहे. इथे मी टाकलेला आहे 1 चमचा एवढा कांदा लसूण मसाला. हा कांदा लसूण मसाला आहे तो मी घरी तयार केलेला आहे. हा कसा तयार करायचा याची recipe जर हवी असेल तर ही मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तुम्ही जाऊन तिथे बघू शकता. आता यानंतर यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे आपलं खोबरं आणि आलं लसणाचा जो आपण मसाला तयार करून घेतला होता तो मसाला. आणि छान असा आपल्याला इथं हे जो मसाला आहे तो परतून घ्यायचा आहे. इथं मीडियम टू हाय फ्लेमवरतीच हा मसाला आहे तुम्ही छान असा परतून घेतलेला आहे. आणि तुम्ही बघा मसाल्याने अगदी 2 मिनिटांमध्ये तेल सोडलेलं आहे. हा मसाला आहे तो आपल्याला इथं छान असा परतल्यानंतरच यामध्ये आपल्याला वांगी टाकून घ्यायची आहे. इथे मसाल्याने छान असं तेल सोडलेलं आहे. आता यामध्ये आपण टाकून घेणार आहोत आपण भरून ठेवलेली वांगी. इथं सगळी वांगी आहेत ती मी टाकून घेतलेली आहेत. ही वांगी आहेत ती टाकल्यानंतर आपल्याला छान अशी मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहेत. इथं मसाल्यामधलं किंवा आपलं जे वांग्याचं कूट आहे ते आपण बाजूला ठेवून घेणार आहोत. आणि अगोदर इथं आपल्याला ही वांगी आहेत ती छान अशी मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहेत. तुम्हाला मी इथं एक टीप देते. इथं अगदी एक अर्धे वाटी एवढं पाणी टाकून जर तुम्हाला हे अगदी मोकळं सुटसुटीत वांगं तयार करायचं असेल तर झाकून ठेवायचं आणि अर्धे वाटी पाणी टाकायचं, म्हणजे हे वांगं आहे ते छान मोकळं सुटसुटीत तयार होतं. पण आज आपण भरलेलं चमचमीत असं वांगं तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथं एक वाटी एवढं पाणी होतं ते कुटामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि छान असं ते मिक्स करून वांग्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकताय आपलं चमचमीत असं वांगं मी इथं तयार करून घेणार आहे. आता हे वांगं आहे ते आपल्याला छान असं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे चारी बाजूंनी लवकर शिजलं जातं. मीडियम टू हाय फ्लेमवरतीच मी हे वांगं आहे ते इथं शिजवून घेणार आहे. एक 2 ते 3 मिनिटानंतर इथं वांगं मी बघितलेलं आहे आणि परत एकदा आपल्याला हे वांगं आहे ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कारण काय होतं की वरचा भाग आहे तो कच्चा राहतो आणि खालचा भाग आहे तो शिजला जातो. त्यामुळं हे वांगं आहे ते परत एकदा आपल्याला छान असं मिक्स करून झाकून ठेवायचं आहे आणि एक परत एकदा 1-2 मिनिटापर्यंत इथे शिजवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघा अजूनही आपलं वांगं आहे ते कच्चं आहे, म्हणजे आपल्याला आणखी एक 2 ते 3 मिनिट आहे ते वांगं शिजण्यासाठी लागतील. आपल्याला वांग्याचा चमचमीत रस्सा करायचा आहे, त्यामुळं इथं पाणी आहे ते पूर्ण आटलेलं आहे. आणखी एक 2 चमचे एवढं पाणी टाकून परत एकदा हे वांगं आहे ते मी 2 मिनिटासाठी इथं शिजवून घेणार आहे. आणि एक 2 मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकताय छान असं आपलं चमचमीत वांगं तयार झालेलं आहे. हे वांगं तुम्ही सकाळच्या घाईमध्ये डब्यालाही करून देऊ शकता. आदल्या दिवशी मसाला करून ठेवला आणि दुसऱ्या दिवशी हे झटपट तयार होणारं वांगं आहे ते अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये तयार होतं. हे वांगं आहे ते भाकरीसोबत अप्रतिम लागतं, पण तुम्हाला डब्याला द्यायचं असेल तर चपातीसोबत हे वांगं आहे ते अगदी छान लागतं. इथं हे चमचमीत असं भरलं वांगं आपलं तयार झालेलं आहे आणि तुम्ही इथे बघा वांगं आहे ते आपलं शिजलं गेलेलं आहे. हे गावरान पद्धतीचं चमचमीत असं भरलेलं वांगं आहे ते घरी एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.